आषाढी एकादशी निमित्त विठ्ठल नामाच्या गजरात पंढरपूर नगरी भक्तांनी फुलून गेली आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी आणि श्रद्धेची यात्रा म्हणजे पंढरपूर वारी. ज्ञानोबा तुकारामचा जयघोष अशा भक्तिभावांच्या वातावरणात पंढरपूर नगरी भारावून गेली. आज पहाटेपासूनच पंढरपूरच्या विठोबा रखुमाई मंदिरात दर्शनासाठी भक्तांच्या रांगा लागल्या. भाविकांच्या डोळ्यात समाधानाचे अश्रू, ओठावर हरिनामाचा जप आणि मनात नितळ श्रद्धा. ग्रामीण भागातून, अनेक गावांमधून, जिल्ह्यांमधून, राज्याच्या कानाकोपऱ्यातून आलेले भक्त पायी चालत, टाळ वाजवत, झेंडे घेऊन संतांच्या अभंगात रंगून विठ्ठलाच्या भेटीला आले आहेत. या वारीमध्ये महिला, वृद्ध, लहान मुलं सर्वांचं सहभाग लक्ष वेधत आहे. या यात्रेत विविध पोशाख, कलाविष्कार आणि भक्तीचा संगम दिसून येत आहे. पंढरपूर ते आल्यानंतर चंद्रभागाच्या नदीत स्नान करून भाविक विठोबा रखुमाईच्या दर्शनासाठी मंदिरात जातात. शासनाच्या वतीने पोलीस बंदोबस्त, वैद्यकीय सुविधा, पाण्याची व्यवस्था आणि स्वच्छता या बाबतीत योग्य नियोजन करण्यात आलं आहे.
अहिल्यानगरहून आलो. आता इथं आंघोळ केली याच्यामध्ये, चंद्रभागेमध्ये. मागच्या वर्षी पाणी भरपूर येते आणि आता इथून नंबरला आपण दर्शनाला जाणार. हे वातावरण सध्या प्रसन्न आहे एकदम, एकदम येऊन छान वाटतं.
पंढरपूर नगरीमध्ये चंद्रभागा तीरावर आलेलो आहे आणि माझे योग स्नान करण्याचे आलेले आहे. स्नान करून इथं मन प्रसन्न वाटतंय. खूप भाविक भक्त आलेले आहे, खूप दूरदूरून आलेले आहेत. असं हे महाराष्ट्रातलं स्थान आहे. इथं आल्यानंतर जसं मन शांत होतं, जसं स्वर्गात आल्यावानी वाटतं.
मन शांत होतं माणसं. बरं, कुठून आला तुम्ही?
आम्ही जालना जिल्ह्यातून आलेलो आहे.
जालनातून आले?
हो.
विठ्ठल रखुमाई मंदिर येथील चंद्रभागा नदी येथे दर्शनाला आलो. खरं तर आज खरंच मला आज इथं आल्यावर लय आनंद झाला, कारण मी आतापर्यंत इथं दर्शनाला कधीच आलो नव्हतो. पण खरंच आज चंद्रभागाचं दर्शन झालं आणि मला खास आनंद झाला.